नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आणि thank you so much की तुम्ही लाखोच्या संख्येने हे व्हिडिओ बघत आहात. ह्या देशातली कोणतीही राजकीय कृती ही जनमानस तयार करण्याच्या दृष्टीनं महत्वाची असते आणि जेव्हा भारतीय जनता पार्टीचे नेते आणि खास करून त्यांनी प्रचारामध्ये केलेली वेगवेगळी वक्तव्य ह्याच्याकडे निवडणूक आयोग सपशेल दुर्लक्ष करतो. कितीतरी उदाहरणं आहेत. म्हणजे जेव्हा पंतप्रधानांनी हनुमानाचा संदर्भ देऊन भर प्रचारामध्ये निवडणूक विषयक आपल्या पक्षाला फायदा होईल असं वक्तव्य केलं, तेव्हा निवडणूक आयोगानं सपशेल दुर्लक्ष केलं. छत्तीसगड सारख्या राज्याच्या निवडणुका सुरू असताना तिथे मोफत रेशन धान्य देणारी योजना ती घोषित केली. ज्या ज्या वेळेला विरोधी पक्षांनी काही आक्रमक भाषेचा प्रयोग केला, त्या त्या वेळेला विरोधी पक्षाला नोटिसा पाठवल्या, ते खुलासे करून घेतले. पण सत्ताधारी घटकाकडनं मात्र असं केल्याचं ऐकिवात नाहीये. म्हणजे ज्या निवडणूक आयोगानं दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांना निवडणुकीच्या प्रचारामध्ये तुम्ही अल्पसंख्याकासाठी चुकीचे शब्द वापरले म्हणून मतदानापासून वंचित ठेवलं किंवा धर्म निवडणुकीच्या प्रचारात आणला म्हणून शिवसेनेच्या निवडून आलेल्या सदस्याची उमेदवारी रद्द केली, त्याच निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेबद्दल अलीकडच्या काळामध्ये खूप वेगवेगळे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. माझं स्वतःचं मतदार यादीबद्दलचं मत असं आहे की मतदार याद्या कॉम्प्रोमाइज करून मोठ्या प्रमाणामध्ये निवडणूक मॅनेज करणं शक्य नाही आहे, कारण त्यासाठी तुम्हाला राज्य पातळीवरची यंत्रणा हाताशी धरावी लागते. अजून तरी ह्या देशामध्ये सगळा देश काही भाजपनं जिंकलेला नाही. अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा आत्ताच 2.5-3 वर्षापूर्वी विरोधी पक्षाची सत्ता होती. आणि असं असताना जेव्हा निवडणूक आयोगासंदर्भामध्ये भारतातल्या लोकांचं मत काय अशी विचारणा केली जाते आणि अत्यंत धक्कादायक अशी आकडेवारी लोकनीती CSDSच्या सर्वेक्षणामध्ये माझ्या हातात आहे तो सर्वेक्षणाचा अहवाल, आणि असं लक्षात येतं की देशाच्या निवडणूक आयोगावरती ह्या देशातल्या नागरिकांचा विश्वास हा निम्म्याहून कमी झालेला आहे. तो संपूर्ण अहवाल मी सांगणार आहे. काही लोक लगेचच लोकनीती CSDA ला नावं ठेवतील, पण लोकनीती CSDA हा असा सर्वे आहे की ज्यांनी निवडणुकीच्या आधीच म्हटलं होतं की भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुतीची सत्ता ह्या देशामध्ये येईल. म्हणजे सुहास पळशीकर किंवा योगेंद्र यादव अशासारखी मंडळी CSDS लोकनीतीशी जोडली गेलेली आहेत. आता ही नावं सांगितल्यानंतर तर कुणाच्या मनामध्ये संशय असू नये किंवा एकांगी त्यांनी ह्या संदर्भातल्या हवा, कारण आपल्याला सवय झाली तर प्रत्येक गोष्ट एका विशिष्ट अशा एकेरी दृष्टिकोनातून बघण्याची, आणि त्यामुळेच प्रत्येकाला आपल्याला हवं हवं असं विश्लेषण किंवा हवं हवं अशा दृष्टिकोनातूनच बोलावं असं वाटतं, जे पत्रकारांनी करू नये. आणि जे लोक असं एकेरलेपणा करतायत त्यामुळेच पत्रकारितेचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. असो, लोकनीती CSDSच्या सर्वेक्षणानुसार आता काय झालंय बघा, लोकनीती आणि CSDSचा हा सर्वे जो आहे हा काही थोडा छोटा नाहीये. हा सर्वे जो झालाय तो मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी ह्या सर्वेचं, मला जरा हा तुमचा हे व्हॉट्सअप काढून द्या. या सर्वेचं विश्लेषण झालेलं असल्यामुळं या सर्वेक्षणातनं जवळपास देशातल्या बहुतांश नागरिकांचा जो मूड आहे तो साधारणपणे लक्षात येतो. आणि मी आधी तुम्हाला हा सर्वे वाचून दाखवतो, नाही पुन्हा एकदा बघा. या सर्वेमध्ये असं दिसतं आहे की 19 राज्यामध्ये हा जो सर्वे झाला तो सर्वे हा बघा, नवीन लोकनीती CSDच्या सर्वेक्षणानुसार भारताच्या निवडणूक आयोगावर ECI वर जनतेचा विश्वास गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. 2019 मध्ये 51% मतदारांनी इलेक्शन कमिशनवरती प्रचंड विश्वास आहे असं सांगितलं होतं. 2024 मध्ये हे प्रमाण निम्म्यापेक्षा अधिक कमी होऊन फक्त 28% गेलेलं आहे. मी निवडणूक आयोगावर विश्वास ठेवत नाही असा पण एक प्रश्न विचारला होता. असं म्हणणाऱ्याची टक्केवारी 5 वर्षात जवळपास दुप्पट झाली आहे. सुमारे 5% 9% लोकांचं मत आहे की मी निवडणूक आयोगावरती विश्वास ठेवत नाही. फारसा विश्वास नाही असं म्हणणाऱ्यांचं प्रमाण किती आहे बघा, ते सुद्धा दुप्पट झाले, ते 7% 14% वाढले. आणि जर राज्यनिहाय डेटा आपण बघितला तर भारतीय जनता पार्टीची झोप उडेल असा हा डेटा आहे. मध्य प्रदेशमध्ये भरपूर विश्वास ठेवणाऱ्यांचं प्रमाण, म्हणजे माझा प्रचंड विश्वास आहे असं म्हणणाऱ्याचं प्रमाण हे 57% घसरून ते आता केवळ 17% आलेलं आहे. दिल्लीमध्ये हेच प्रमाण आणखी घसरले, दिल्लीमध्ये 60% घसरून ते 21% आले. उत्तर प्रदेशमध्ये 56% 21% आलेलं आहे. विश्वास नाही असं म्हणणाऱ्याचं प्रमाण मध्य प्रदेशमध्ये 6% 22% गेले, दिल्लीमध्ये 11% 30% गेले. राजकीय नेते आणि जे वेगळे विश्लेषक ज्यांच्याशी मी बोललो त्यांच्या मते संस्थात्मक विश्वसनीयतेचा जो प्रश्न आहे तो आता जास्तच गंभीर होत चाललाय. आणि मी जी आधीची उदाहरणं दिली आणि मी राहुल गांधी यांच्या प्रत्येक प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेला म्हटलंय आणि मी तो जो विश्लेषणात्मक व्हिडिओ केला की राहुल गांधींना 3 महत्वाचे फायदे झालेत. त्यातला पहिला फायदा हाच होता की संस्थात्मक पातळीवरचा जो ऱ्हास आहे त्याबद्दल आता लोकांना विश्वास वाटायला लागलाय, ते राहुल गांधी यांच्या शब्दावरती विश्वास ठेवतात. सर्वेक्षणानुसार आता निम्म्याहून अधिक लोकांना वाटतं की निधर्मी आयोग आता सरकारला मदत करणारा खांब बनलाय, ती आता एक स्वतंत्र संस्था नाहीये. हा विश्वासघात भारतातील इतर संस्थांमधील विश्वास कमी होतानाही दिसतोय आणि निवडणूक आयोगाची विश्वसनीयता संपणं हे एका अर्थाने अराजकतेकडं आपल्या देशाची वाटचाल होऊ शकते का असं वाटू शकतं. मग मला असा प्रश्न पडला की हा जो सर्वे आहे हा श्री राहुल गांधी यांची 12 दिवसापूर्वी झालेली जी पत्रकार परिषद आहे त्यावेळेला झाला की काय, तर तो त्याच्या आधी झालाय. सो you can imagine की आत्ता जर हा सर्वे घेतला तर हे जे 28% आणि 17% काही राज्यामध्ये प्रमाण घसरलंय, तर ते सिंगल डिजिटमध्ये आलं तरी मला आश्चर्य वाटणार नाही. सर्वेक्षणाची तारीख आहे 28 मार्च ते 8 एप्रिल 2024 दरम्यान हे सर्वेक्षण पार पडलंय. सॅम्पल साईज आहे 10,019. रिस्पॉन्डंट आहेत जे 19 राज्यातनं निवडले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये आंध्र प्रदेश, आसाम, बिहार, गुजरात, हरियाणा, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, ओडिशा, पंजाब, राजस्थान, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, दिल्ली, झारखंड, छत्तीसगड आणि तेलंगणा. म्हणजे जवळपास आपल्या देशातला बहुतांश भाग ह्या सर्वेक्षणामध्ये व्यापलेला आहे. याची सॅम्पल साईज कशी होती, तर मल्टी स्टेज रॅन्डम सॅम्पलिंग केलेली आहे, ज्याच्यामुळं सर्व भारतीय मतदारांचं प्रतिनिधित्व काही ना काहीतरी प्रमाणामध्ये रिफ्लेक्ट होईल असा याच्यामध्ये प्रयत्न केला आहे. 100 संसदीय मतदारसंघातील प्रत्येकी एका विधानसभेतील 400 मतदान केंद्रामध्ये हे सर्वेक्षण झालंय आणि त्याच्यातनं असं दिसतं आहे की मेल फिमेल यांची जी वर्गवारी आहे ती जरी सध्या आपल्याकडे उपलब्ध नसली तर तरी सुद्धा पुन्हा मी सांगतो की 2019 मध्ये 51% लोकांनी आयोगावरती जो प्रचंड विश्वास आहे असं सांगितलं होतं, ते प्रमाण केवळ 28%वरती आलेलं आहे आणि विश्वास नाही असं म्हणणाऱ्याचं प्रमाण 5%वर 9%वरती आलेलं आहे. ह्या नमुन्यामध्ये मी जसं म्हणालो की ग्रामीण, शहरी, विविध राज्य, आर्थिक जाती श्रेणीचं प्रतिनिधित्व, लिंगानुसार किती पुरुष किती महिला, वयोगट काय, ह्याप्रमाणे ह्याचे सगळे तपशील जरी नसले तरी साधारणपणे असं दिसतं आहे की ह्या सर्वेक्षणामध्ये त्यांनी मुख्यत्वे हा प्रयत्न केलेला आहे की ज्या प्रयत्नातनं या देशातल्या सगळ्या समाजातल्या सगळ्या वर्गांना ह्या संदर्भामध्ये प्रतिनिधित्व मिळावं. आता मला एक प्रश्न पडला की बिहार सारख्या राज्यामध्ये की जिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरिबी आहे, मध्यम वर्गाचा स्तर हा अजूनही फारसा सुदृढ नाहीये, तर अशा राज्यामध्ये ह्या सर्वेक्षणाचे रिफ्लेक्शन्स काय येतील? ऑब्व्हियसली मोठ्या प्रमाणामध्ये येतील, कारण ज्या पद्धतीनं श्री राहुल गांधी यांना कालच्या सभेमध्ये प्रतिसाद मिळाला आहे आणि वोटचोरीच्या मुद्द्यावरती हळूहळू जनमत वस्तुस्थिती काही जरी असली तरी वेगळ्या पद्धतीने विचार करताना दिसत आहे. आणि पुन्हा तेच आहे की केंद्रीय वेगळ्या यंत्रणांचा स्वतःच्या सत्ताकारणासाठी जो भाजपनं वापर केला त्याचे हळूहळू परिणाम हे अशा पद्धतीने होताना दिसत आहेत. म्हणजेच इन्कम टॅक्स असेल, ईडी असेल, काही प्रमाणामध्ये न्यायालय असतील आणि आता इलेक्शन कमिशन. तर या संदर्भामध्ये त्यांचं वर्तन वस्तुस्थिती काही जरी असली तरी जनमत मात्र हळूहळू हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जाताना दिसतंय आणि हे सुदृढ लोकशाहीच्या दृष्टीनं अजिबात चांगली गोष्ट नाही. त्यामुळं हा सर्वे हा तुम्हाला इतक्या तपशीलवार मोजक्या शब्दामध्ये सांगणं हे आमचं इति कर्तव्य होतं जे तुम्हाला मी सांगितलं. तरीही तुमचं ह्या सर्वेबद्दलचं काही वेगळं मत असेल तर तुम्ही ह्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. आम्हाला कोणाचीच बाजू घ्यायची नाही ना कुठल्या बास्केटमध्ये जाऊन बसायचं. थांबूया आपण.